गुरुदेव दत्त. जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद. प्रत्येकाच्या परमार्थ, परमपरमार्थ हा आपल्या अंतरात आहे. त्या अंतरात असताना आपल्यातला जो देताभाव, खरा जो आनंद आहे, खरा मूळ आनंद असेल तर देण्यात जो आनंद आहे तो कशात नाही. मग परमार्थ हा देणार आहे म्हणून आपण परमार्थाकडे आपण मागत असतो. तू करता आहे, तू देता आहे, मग तो भाव माझ्यात का नको? तो खऱ्या अर्थाने माझ्यात पण करता भाव, देता भाव असला पाहिजे. जो देण्यात आनंद आहे, जो आनंद तो कशात आनंद नाही. सोडता आला पाहिजे. तो जो आनंद आहे, परम आनंद आहे, त्या परमानंदात राहणं हा उत्तम मूळ. आपण कोणीच काही घेऊन जात नाही. जन्माला येतो, जन्मानंतर जो घेऊन आलेलो बरोबर सोबती असतो तो मृत्यू असतो, तो प्रत्येकाच्या सोबती असतो. मग तो असतानासुद्धा आपण काय घेऊन जातो? काहीच नाही. तर देता आलं पाहिजे. देता ज्याला देता आलं तोच खरा मूळ आनंद आहे आणि त्या मूळ आनंदाकडे आपण गेलो पाहिजे. गुरुदेव दत्त.